नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> Mumbai महापालिकेची निवडणूक रंगत चालली आहे. आरोप प्रत्यारोप यामुळे सध्या निवडणूक मुंबईची निवडणूक चर्चेत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं वीस वर्षानंतर एकत्र आले, याचा ठाकरे बंधूंनी गाजावाजा सुरू केला आहे. परंतु हे दोन भाऊ एकेकाळी एकमेकांच्या विरुद्ध कसे बोलत होते ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत दाखवला आहे. या लाव रे तो व्हिडिओने खळबळ आहे. लाव रे तो व्हिडिओ हा फंडा राज ठाकरेंनी एकेकाळी वापरला, आता तोच त्यांच्यावर उलटवणारा लाव रे तो व्हिडिओ फडणवीसांनी वाजवला आहे. काय म्हणतात फडणवीस? आता एकेकाळी राज ठाकरे यांनी भाजप विरोधात लाव रे तो व्हिडिओ म्हणत रान पेटवलं होतं. आता तेच असर वापरून देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधू राज आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार प्रतिहल्ला चढवला आहे. हे दोन भाऊ एकेकाळी एकत्र येण्यापूर्वी एकमेकाविरुद्ध एकमेकाबद्दल काय बोलत होते ते फडणवीसांनी या लाव रे तो व्हिडिओमध्ये दाखवला आहे. राज ठाकरेंनीच एकेकाळी उद्धव ठाकरेवर केलेले आरोप आता विसरलात का, असा सवाल करत मुंबईतल्या शिवाजी पार्कच्या प्रचारसभेमध्ये जुन्या भाषणांचे व्हिडिओ दाखवून जुन्या भाषणांचे व्हिडिओ दाखवून खळबळ उडून दिली आहे मुख्यमंत्र्यांनी. या शिवाजी पार्कच्या या सभेत मुख्यमंत्र्यांनी त्याच्या एक दिवस आधी झालेल्या राज ठाकरेंच्या सभेत राज ठाकरेंना जोरदार उत्तर दिलं आहे. फडणवीसांनी त्यांचेच म्हणजे राज ठाकरेंचे जुने व्हिडिओ दाखवले. फडणवीस म्हणाले की मराठी माणूस संकटात आहे. म्हणजे राज ठाकरे हे सांगतायत की मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आम्हाला जिंकवा, कारण मराठी माणूस संकटात आहे, मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे, असं ठाकरे बंधू सांगत सांगताय सातत्याने. तो मुद्दा कसा पोकळा आहे हे फडणवीसांनी दाखवला आहे. फडणवीस म्हणतात मराठी माणूस संकटात आहे तर तीस वर्ष काय कंचे खेळत होता का?
गेली तीस वर्ष मुंबईची महापालिका हे ठाकरे कुटुंबाच्या हातात आहे. मराठी माणूस संकटात आहे तर तीस वर्ष काय कंचे खेळत होता का? एवढी वर्षे तुमच्या सत्ता असूनही मराठी माणूस संकटात असेल तर चुल्लूभर पाणी में डूब मरो. ज्यांनी पंचवीस वर्ष महापालिकेत केवळ खुर्च्या तोडण्याचं काम केलं त्यांनी आज मराठी माणसाच्या अस्तित्वाची भाषा करू नये अशा शब्दात फडणवीसांनी ठाकरेंना फटकारलाय. आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना आव्हान दिलं होतं की चर्चेसाठी या. फडणवीस म्हणतात, मला आव्हान देत आहे, आदित्य ठाकरेशी चर्चा करण्यासाठी आमची उमेदवार शीतल गंभीर याच पुरेशा आहेत. तर हे एक एकूणच लाव रे तो व्हिडिओने सध्या खळबळ आहे. म्हणजे आणि आता हिंदी सक्तीचा प्रश्न, मराठी अस्मिता, मराठी भाषा, तर फडणवीस म्हणतात की की नवीन शिक्षण धोरणाबद्दल ठाकरे आधी कसे वागले? पहिली ते बारावीपर्यंत हिंदी सक्तीचा अहवाल उद्धव ठाकरेच्याच काळात माशेलकर समितीने दिला होता. म्हणजे हिंदी सक्तीचा अहवाल जो आहे, हिंदी सक्ती करा, हा अहवाल उद्धव ठाकरेच्याच काळात माशेलकर समितीने दिला होता आणि त्याला उद्धव ठाकरेंनी मंत्रिमंडळ बैठकीत स्वाक्षरी करून मान्यता दिली होती. माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत असं देवेंद्र म्हणतात. म्हणजे उद्धव ठाकरे किती डुप्लिकेट आहेत याच्यामुळे हे लक्षात येते. आता आरोप प्रत्यारोप याची लढाई ही आता म्हणजे हातघाईवर आली आहे असं दिसतंय. ठाकरे बंधूंचं राजकीय अस्तित्व टिकवण्याची ही लढाई आहे असं फडणवीस म्हणतात. बाळासाहेबांच्या नावाचा वापर करून मुंबईचा महापौर बंगला ढापला अशी टीका स्वतः राज ठाकरेंनी केली होती. तो व्हिडिओ फडणवीसांनी या सभेत लावला. फडणवीस म्हणाले की मुंबई महापालिकेच्या गेल्या पाच वर्षाच्या एकूण एकवीस हजार कोटीच्या बजेटचा हिशोबही त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मांडला.
<coughs> मुख्यमंत्री म्हणाले, या पाच वर्षात चाळीस हजार कोटी रुपये हातात असूनही मुंबईचा विकास करता आला नाही या लोकांना, मराठी माणूस उद्ध्वस्त झाला. एकूणच मुख्यमंत्र्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना या लाव रे तो व्हिडिओने उघडं पाडलं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.